असदपुरातलं श्री संत गजानन महाराजचं मंदिर बा मस्त मंदिर बांधलं असं एकदम आलं की नाही या ठिकाणी भल्लं गमते. तर या ठिकाणी लवकरच एक पारायणाचा कार्यक्रम चालू होणार आहे, म्हणजे सहा तारखेपासून. त्याच्या मंडपाच्या म्हणजे ते जे भूमी आहे त्याचं पूजन करायसाठी या गावचे सन्माननीय सरपंच मोहनभाऊ मुन्नाने, त्याच्यानंतर आमचे म्हाला काका, डॉक्टर मेटकर काका, याशिवाय मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक आनंदराव काळे, असदपूर जिल्हा परिषद सर्कल आनंदराव काळे, हे जरासं समीकरण लक्षात घ्यासारखं आहे. तर या ठिकाणी सर्वच्या सर्व आले असून सध्या कुमकुम तिलक करून या ठिकाणी हा जो भव्य मंडप या ठिकाणी होणार आहे त्यासाठी प्रतिष्ठित असे सर्व मंडळी एकत्र झाले आहेत. मग आपल्या लक्षात येते गोष्ट, gavran ninety बातच लक्षात येत नाही. एकीकडे लवकरच होणाऱ्या जिल्हा परिषद निवडणूक आणि दुसरीकडे आतापासून निवडणुकीची रणनीती याच्यात काहीतरी आहे, म्हणजे यानेच तर खरं म्हणजे परिपक्वता मला साऱ्या गोष्टी. तर या ठिकाणी आता या कार्यक्रमाचा जे सभामंडप बांधल्या जाणार आहे त्याच्या साहित्याचं पूजन करून झाला कार्यक्रमाला सुरुवात लागला. म्हटलं एकदा हा कार्यक्रम, हा कार्यक्रमच आहे gavran ninety. तर माझ्यासोबत अचलपूर खरेदी विक्रीचे सन्माननीय संचालक आमचे श्रीकांतदादा पाटील आहेत. श्रीकांतदादा, काय कार्यक्रम नेमका बा सामान गिमान तर वज्र आणून टाकले या ठिकाणी तर हो हो.
दिसून राहिला का तुम्हाला वज्जर? काय बोलता? हे आता आपल्या गजानन महाराज संस्थान अस- असदपूर येथील अ, गजानन महाराज पारायण सोहळा आहे, त्याच्यासाठी हे तयारी चालू आहे.
हा बरं, किती लोक याचा कार्यक्रम आहे, कार्यक्रमाची खासियत काय राहील?
अ, कमीत कमी अडीच ते तीन हजार लोकांचा कार्यक्रम आहे.
हा,
खासियत असं काही हे नाही आहे, पण चा- हं?
ते पडवळताई पडवळताई येत आहेत ना?
हां, पडवळतं येतं त्यांच्या मार्फत हे चालू आहे आणि हा कार्यक्रम आनंदराव काळे हे करत आहे आणि त्यात गावकऱ्यांचा समावेश आहे.
हा, मुन्ना भाऊ शर्मा आहेत, कोणते वैकत बाबा तालुक्यातला माणूस म्हणजे मुन्ना दादा, एवढा मोठा धार्मिक कार्यक्रम आहे, कार्यक्रमाचं आयोजन विशेषतः काय जरा तर सांगा ना. हो येतात ना मोहन भाऊ येतात.
या संत गजानन महाराज मंदिरमध्ये पारायणचे जे म्हणजे कार्यक्रम घेतला आहे माननीय श्री आनंददादा काळे, जरी ते राजकारणी असले तरी संत गजानन महाराज देवस्थान इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण होत नाही, ना कोण्या जातीचा, कोण्या धर्माचा, ना कोण्या पंथाचा.
हा हा
सर्व गावकरी, सर्व पंथीय मिळून ह्या कार्यक्रम सोहळा पार पडत असतो आणि याचाच वसा घेऊन असदपूरवासीय सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षाचे लोक या पारायणामध्ये सहभागी होतील आणि काहीतरी ऋण आनंददादा काळे यांचं संत गजानन महाराज यांच्याकडे राहिलं असेल म्हणून ही सेवा गजानन महाराज त्यांच्याकडून करून घेत आहे. या असदपूर नगरीमध्ये आजपर्यंत न भूतो न भविष्य म्हणजे आजपर्यंत असा काही कार्यक्रम झाला नाही आणि ह्या कार्यक्रम पडवळताई हे ज्या मुंबईच्या ज्या म्हणणाऱ्या आहे त्यांचं मुखपाठ पारायण आहे आणि अशा संताचं किंवा अशा व्यक्तीचं ह्या असदपूर नगरीमध्ये पाय पडणं हे एक आमच्यासाठी सौभाग्याची बाब.
असदपूर ग्रामपंचायतचे सन्माननीय सरपंच आमचे मोहन भाऊ आहेत. मोहन भाऊ, एवढा मोठा कार्यक्रम राजू हे दिसूनच राहिला, सामान किती मोठा आणला आहे, तर मोठा कार्यक्रम होऊन राहिला. तर ग्रामपंचायतच्या माध्यमातून कोणतं कोणतं सहकार्य अपेक्षित करावं आम्ही?
आज जे हे गा हे जे गजानन महाराज मंदिर ही आमच्या गावची सुशोभनीय गोष्ट गोष्ट आहे आणि सर्व भाविक ह्या गजानन महाराज यांना मानतात. जे हिंदू रूढीप्रमाणे इथं जो कार्यक्रम होते याच्यात जात पात धर्म कोणताही येत नाही, म्हणून सर्व गावा मिळून इथे आम्ही सहकार्य करू आणि ग्रामपंचायततर्फे सर्व जे काही आमची ग्रामपंचायतची चौदा लोकांची जी बॉडी आहे हे पूर्ण सहकार्य करतील. कोणत्याही कार्यक्रमात कोणताही अडथळा येऊ देणार नाही याची मी ग्वाही देतो.
तर माझ्यासोबत अमरावती जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सन्माननीय संचालक आनंदराव काळे सर आहेत. सर, कार्यक्रम तर मोठा दिसते पण म्हणजे चांगली व्यवस्था दिसून आली आणि आपलं काय सहयोग राहील यावेळेस?
सहयोग म्हणजे मी सगळं नागरवासी नगरवासियांना, असदपूर नगरवासियांना आणि तसेच आजूबाजूला खेळांना सगळ्यांना आव्हान करतो की येत्या नऊ तारखेला भजन स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि दहा तारखेला सकाळी साडेसहा वाजतापासून तीन वाजेपर्यंत महाराजांचं पारायण आहे. तर सगळ्यांनी या पारायणाचा लाभ घ्यावा. पाच वाजतानंतर महाप्रसाद असणार आहे आणि श्रीचं पारायणासाठी मुंबईवरून आमच्या खास मॅडम येत आहेत, ते पारायण पठण करतील. जेवढ्या जास्तीत जास्त लोकांना पारायणासाठी जर बसायचं असेल तर सहा तारखेपर्यंत फॉर्म अवेलेबल आहे गजानन महाराज मंदिरावरती. त्यांना एक फॉर्म भरून इथं त्याला बसण्याची व्यवस्था केल्या जाईल आणि पारायण करण्यात करता येईल.
तर एक असदपूर जर आपण पाहिलं तर असदपूर सोबत तुमच्या काही भावना जुटल्या आहेत, त्या भावनेची पुनरावृत्ती मला असं वाटणार कुठे डोसक्यात ते पुनरावृत्ती समजू का मी?
कसं आहे, हा जो म्हणजे कार्यक्रम आहे हा भक्तिमय कार्यक्रम आहे. महाराजांचा मी भक्त आहे असं आहे, परंतु या असदपूर सरकारने म्हणजे या असदपूर गावाने आम्हाला भरभरून दिलेलं आहे. माझे काका इथे निवडून आलेले आहेत. माझं जर गाव पाहिलं तर माझं जुनं गाव रंगारवासनी आहे, म्हणजे माझे आजोळ इथलं आहे आणि या गावाने भरपूर प्रेम दिलं आहे. त्याच्यामुळे गाव मला प्रेम दिलं त्यात काही शंकाच नाही. पण हा कार्यक्रम जो आहे हा भक्तीसाठी केलेला कार्यक्रम आहे.
आणि मला तर असं माहित झालं की बा दहा तारीखलेच बहुतेक बच्चू भाऊ या ठिकाणी येणार आहे, खरी गोष्ट आहे का?
हो हो. म्हणजे दहा तारखेला बच्चू भाऊंचा आपण अ, सत्कार ठेवलेला आहे, जे कर्जमाफी सक्सेसफुली बच्चू भाऊंनी सरकारकडून खेचून आणलेली आहे. या शेतकरी पुत्राचा आम्ही सर्वानुमते आम्ही इथं सत्कार करतो आहे.
टॉप कर बरं एंड नको. तर मी असदपूरला आलतो सकून सकून या टाइमले. या वेळेस म्हणते या ठिकाणी भव्य असं जे गजानन महाराजचं जे पारायण आहे याचं अं, वाचन होणार. ते एक पडवळ करतो यात काय राजू ते बाई एवढंच्या एवढं पूर्णच्या पूर्ण जे खंड आहेत ना त्या बाईचे पाठ आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी एक भजन स्पर्धेचं आयोजन केलं. हेच ते गजानन महाराज मागच्या वेळी चितंबा झाला तर मी बातमी दाखवली तुम्हाला. काय राजू लोक वज्जर बेकार आहे, तो चोरी केली होती ना. तर याच ठिकाणी आता एक गजानन महाराजच्या पारायणाचा कार्यक्रम आयोजित केला आणि दहा तारीखले या ठिकाणी बच्चू भाऊ बच्चू भाऊचा सत्कार होणार आहे. म्हणजे या ठिकाणी एकूण जो कार्यक्रम आहे तो सकून सकून तुम्हाला दाखवला. म्हणजे लक्षात आलं तुमचा काय कार्यक्रम दाखवला मी तुम्हाला इथं.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार, परतवाडा.